नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Beauty and Lifestyle by Shubhangi या आपल्या मराठी चॅनलवर. तर आज मी तुमच्याबरोबर एक सिम्पल सी जुडा हेअरस्टाईल शेअर करणार आहे. ही हेअरस्टाईल क्रिएट करण्यासाठी मी एकदम बेसिक आणि सोप्या स्टेप वापरलेल्या आहेत, ज्या कोणीही इझिली करू शकतं. वेडिंग फंक्शन, रिसेप्शन, एंगेजमेंट किंवा कोणत्याही सणांमध्ये जेव्हा आपण साडी घालतो तेव्हा तुम्ही ही हेअरस्टाईल क्रिएट करू शकता. एकदम सोपी आणि लवकर होणारी ही हेअरस्टाईल आहे. अगदी दोन मिनिटांमध्ये ही हेअरस्टाईल करून तयार होते. त्यासाठी मी वापरलेला आहे डोनट बन आणि आर्टिफिशियल गजरा, जो बाजारामध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर आपण स्टार्ट करूयात या व्हिडिओला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हेअरस्टाईल करण्यापूर्वी आपल्याला आपले केस व्यवस्थितपणे विंचरून घ्यायचे आहेत. इथे मी माझे केस व्यवस्थितपणे विंचरून त्याचा गुंता काढून घेत आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला समोरची हेअरस्टाईल करायची आहे आणि समोर आपल्याला पफ पाडून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मी पफ पाडण्यासाठी समोरचे थोडे थोडे केस घेतलेले आहेत कंगव्याच्या सहाय्याने आणि तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने मी केसांचा एक सेक्शन समोर घेतलेला आहे आणि आता आपल्याला पफ पाडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी यूज करत आहे पफ मेकर. तुम्ही याला पफ पिन देखील म्हणू शकता. आणि ते केस काढून घेतले होते, त्याच्यानंतर त्याच्या मागे आपल्याला हा पफ मेकर लावायचा आहे आणि आपल्याला लेफ्ट आणि राईट साईडचे दोनही साईडचे केस कंगव्याच्या मदतीने मागे घ्यायचे आहेत आणि मागे आपल्याला ब्लॅक पिनने ते सिक्युअर करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी केस मागे घेतलेले आहेत आणि तिथे मी ब्लॅक पिनने ते केस सिक्युअर करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला उरलेल्या सर्व केसांची पोनी बांधून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी संपूर्ण केस माझ्या हाताच्या मदतीने घेतलेले आहेत आणि एका ब्लॅक रबर बँडने ते मागे सिक्युअर करून घेणार आहे, म्हणजेच केसांची पोनी बांधून घेणार आहे. तर मागे केस रबर बँडने सिक्युअर करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक डोनट बन घ्यायचा आहे आणि त्या केसांमधून तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी तो घातला आणि त्यानंतर आपल्याला सर्व केस त्या डोनट बनमध्ये कव्हर करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी संपूर्ण केस त्या डोनट बनमध्ये कव्हर करून घेत आहे.
संपूर्ण केस कव्हर झाल्यानंतर आपल्याला एक ब्लॅक कलरचा मोठा रबर बँड घ्यायचा आहे आणि त्या केसांवर व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोपी स्टेप आहे ही आणि तुम्ही पाहू शकता की एक प्रॉपर बन तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला उरलेल्या केसांचे दोन पार्टिशन करून घ्यायचे आहे, दोन सेक्शनमध्ये भाग करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते एकाच साईडला ट्विस्ट करून ते लावून घ्यायचे आहेत डोनट बनवर. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने मी एका साईडची केस ट्विस्ट करून घेत आहे आणि ते सिक्युअर करून घेणार आहे एका यू पिनने. त्याच पद्धतीने मी दुसऱ्या सेक्शनमधले देखील केस त्याच प्रकारे ट्विस्ट करून ते देखील सेट करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम प्रॉपर बन तयार झालेला आहे आणि यू पिनने सिक्युअर केल्यामुळे केस अजिबात बाहेर निघणार नाहीयेत. आणि त्यानंतर आपल्याला एक गजरा लावून घ्यायचा आहे. इथे मी आर्टिफिशियल गजरा यूज करत आहे. तुम्ही जे रिअल मोगऱ्याचे गजरे भेटतात ते जर लावले तर अतिशय सुंदर ही हेअरस्टाईल दिसणार आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी गजरा घेतलेला आहे आणि एका ब्लॅक पिनने तो सेट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपली जुडा हेअरस्टाईल झालेली आहे करून. तुम्ही पाहिलं एकदम सिंपल पण सुंदर अशी ही हेअरस्टाईल आहे आणि झटपट दोन मिनिटांमध्ये तयार होते. आणि कोणत्याही लग्न समारंभामध्ये किंवा कार्यक्रमामध्ये जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही ही हेअरस्टाईल एकदम झटपट क्रिएट करू शकता आणि सुंदर दिसू शकता. हेअरस्टाईल आवडली असेल तर एकदा ट्राय करून नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.